यानंतर बातमी नवी मुंबईमधनं. नवी मुंबईच्या खारघर परिसरामध्ये आज अक्षरशः कागदपत्रांचा खच पडला होता. तपासाअंती हे निष्पन्न झालं की जी कंपनी आधार कार्ड बनवते त्या कंपनीकडनं ही सगळी कागदपत्र गहाळ होऊन ती रस्त्यावरती पडली. परंतु ऐन निवडणुकांच्या तोंडावरती लोकांची इतकी वैयक्तिक माहिती अशी रस्त्यावरती पडणं आणि त्याचा जर का दुरुपयोग झाला तर नेमकं काय होऊ शकतं हा सर्वात मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे.
नवी मुंबईतल्या खारघरमध्ये रस्त्याच्या दुतर्फा कागदांचा खच पडला होता. भारती विद्यापीठ बेलपाडा ते कोपर ब्रिजपर्यंतच्या मार्गावर कागदच कागद दिसत होते. कुतूहलापोटी स्थानिकांनी जेव्हा कागद तपासून पाहिली तेव्हा त्यांना धक्काच बसला, कारण रस्त्यावर पडलेली ही काही रद्दी नव्हती, तर तुम्ही आम्ही आधार कार्डासाठी जमा केलेली महत्त्वाची कागदपत्र होती. त्यात कुणाच्या जन्माच्या दाखल्याची प्रत होती, तर कुणाचा शाळा सोडल्याचा दाखला, कुणाची पॅन कार्डची झेरॉक्स होती, तर कुणाच्या बँक पासबुकची अटेस्टेड कॉपी. आधार कार्ड काढण्यासाठी सरकारच्या वतीनं एन पी एच टी कंपनीनं ही कागदपत्र जमा केली होती.
आमचं जे ऑफिस आहे ते पूर्ण भरलं होतं, तर त्यासाठी ॲक्च्युली हे सगळे आधार कार्ड ठाणे ऑफिसमधनं आम्ही पेन ऑफिसला ट्रान्सफर करत होतो. तिकडे बोर्ड म्हणजे तिकडे जागा जास्त आहे, त्यामुळे तिकडे ठेवायसाठी आम्ही ते मूव मूव करत होतो. मूव करताना असं आदर्श निदर्शनास आलं की त्यातले काहीतरी दोन गोणी खाली पडल्या रस्त्यामध्ये.
राज्यभरात निवडणुकीचे वारे वाहत आहेत. मतदानाच्या दिवशी आधार कार्डाचा ओळखपत्र म्हणून वापर करता येतो, त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर आधार कार्डाची कागदपत्र सापडणं थोडंसं संशयास्पद आहे. तसंच या कागदपत्राचा वापर बोगस मतदानासाठी किंवा आर्थिक घोटाळ्यासाठी झाला तर त्याची जबाबदारी कुणाची? निष्काळजीपणे काम करणाऱ्या एजन्सीची की त्या एजन्सीची नियुक्ती करणाऱ्या सरकारची? विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.